आपण सकाळपासून आत्तापर्यंत एक शंभर एक किलोमीटर ऑलमोस्ट पार केलं आहे. अजून आपला साडेचारशे किलोमीटर अजून आहे, पेंडिंग आहे.
अरे याने उठवलं मला साडे सहा, सव्वा सहाला उठवलं.
तर आता मध्ये आता वाजले सव्वा नऊ.
मला बोलतो ब्रश कर, आपण निघूया डायरेक्ट, बांद्रा बिंद्रा नको करूया, आपण पोहोचूया कुठं.
बोललो चल आता दहा साडेदहाच्या दरम्यान काहीतरी खाऊ, नाश्ता वगैरे करू. कारण काल रात्री पण एवढं एवढं फूड क्वालिटी एवढी काही अशी खास नव्हती वाटली.
दहाला निघणार होतो ना, आता इथे पेट्रोल पंपाच्या इथे आलो होतो वॉशरूमला.
चिली वगैरे ठीक होती, पण नंतर आम्ही मॅगी वगैरे घेतली, पण ती ओके ओके होती. म्हणजे घरातली त्यापेक्षा थोडीशी चांगली असते.
नाश्ता करायला, नाश्ता करू शकतो.
त्यामुळे मग आता आपलं पोट भरून नाश्ता करायला लागेल. आणि दुपारी आमचा प्लॅन तसा होता मालवणला जायचा. बोललो मालवणला पापलेट थाली खायची प्लॅन चालू होता.
तिथं नाही रे काय आपल्याला जे पाहिजे
पण आता असं वाटतंय घरापासून एवढे दोन दिवस आहे आम्ही फक्त बाहेर, पण आता घरा घरची सवय एवढी आहे ना, आता असं वाटतं कधी घरी पोचतोय, असं वाटतं इकडे आठवडा वगैरे काढलाय.
आपल्या साईडला आपल्या साईडला मजा आहे. म्हणजे त्या त्या पट्ट्यामध्ये मजा येते रे. अमृततुल्य तर बघशील, मोजून दोनच लागले आम्हाला.
नंतर मग बोललो चला, बोललो आता कुठेही न थांबता बोललो परत कधीतरी मालवणला पापलेट थालीचा आपण आस्वाद घ्यायला येऊ.
आता तेच ते सात पुण्या साईडला जा,
कारण आमचे प्लॅन असे असे ठरवून नाही की इथे जायचं इथे जायचं, आम्ही जे भेटतं तिथे थांबतोय ना, म्हणजे जिथे थांबता येईल असं थांब, म्हणजे असे प्लेसेस बघता येतील तिथे आम्ही जातो.
जागोजागी मग तेच तर
आमचे रँडम प्लॅन बनतात आमचे, असे कुठे प्री प्लॅन नाहीत का बाबा आपल्याला हा स्पॉट केल्यावर इकडे जायचं का इकडे जायचं.
येणार नाही का? काय करतो?
चला ठीक आहे, चांगलं आहे.
ठीक आहे रे, मी कुठे टाइम टू टाइम असतो, सोड ना, तू पण नाही आम्हाला सवय आहे पहिल्यापासून.
बरेच आम्ही places on the camera visit केले आणि ऑफ the camera पण बरेच व्हिजिट केले, कारण आम्हाला तिथे मोबाईल अलाउड नव्हते काही ठिकाणी, काही ठिकाणी मोबाईल स्विच ऑफ झालेला. ठीक आहे, तुम्हाला जेवढं चांगलं <clears throat> तुम्हाला जेवढं दाख दाखवायचा प्रयत्न केला आहे
आता मी घरी जाणार सोळा काय वाटतं माहिती आहे काय नाही दिसून मी काय बोलतो,
व्हिडिओद्वारे, त्याद्वारे तुम्ही खरंच एन्जॉय केला असेल अशी अपेक्षा आहे.
कधी घरी येतो असं नाही बोललो,
आपण आता असा बहुतेक आले कुडाळ आला असेल बहुतेक, कुडाळ क्रॉस केला आम्ही.
दिवस घराच्या बाहेर असं रात्र
चला रत्नागिरी वगैरेला याला बोलतो आता मी स्टॉप घेऊया आणि नाश्ता वगैरे करूया आणि जेवायला बहुतेक महाड वगैरे कुठे थांबता येईल तसं थांबूया.
सीट असेल ना मी
चला आपण आता कणकवलीला पोचलेलो आहोत आणि आता आवेला लागले भूक.
कणकवली कणकवली भक्तांचे हार्दिक स्वागत आहे.
कणकवलीला अभी को लगी है भूक अभी, और हम आता नाश्ता करूया काहीतरी. आम्ही बोलतो इथे मिसळपाव नाही खायची, मिसळपावला का नाही बोलतो साल्या.
मिसळपाव आणि कोकणात
अरे उलट कोकणातलीच मस्त मिसळ आव्या.
भाई,
मी अरे आमच्या रूटने गेलो असतो ना, मस्त हे दोन प्लेस दाखवले, पण मला आता कंटाळा आला गाडी चालवायला. तेवढे आपले किलोमीटर पण वाढतील आणि गाडी भाऊ एक जण माझ्याबरोबर गाडी चालवणार असतं ना अजून प्लेसेस केले असते, पण मला आता खरं सांगू मलाच कंटाळा आला आता गाडी चालवायला.
पण आता मिसळपाव
अव्या तू गाडी शिकून
मला चालवायला काही नाहीये गाईस, मला चालवायला काहीच प्रॉब्लेम नाही ना, बंद गाडी नाही गाईस.
मी बंद गाडी असं असं करत बसायला लागेल.
मी जर घेतली तर मग पटापट पोहोचवेल, पण आम्हाला एवढ्या टायमात जायचं नाही, आम्हाला जरा मजा करत जायचं.
आम्हाला माझ्या घरात जायचं.
हो
आज एक जण अजून आमचा गाडी चालवणार, हा बाईक, आणि मला बाईक राईड मला जमत नाही, मला मला पण कंटाळा, आम्हाला आणि आमची जी वॅगनर आल्यापासून आम्हाला जी वॅगनरची सवय झालेली आहे.
बाईक असती तर मी चालवली असती, पण मला कार नाही गाईस, सो मी नाही चालवू शकत. हो मला पण कंटाळा आला, एवढा लांबचा पल्ला आणि बाई, नो नो.
काय हवी ही गोष्ट तितकीच खरी आहे ना.
आता आम्ही आता आम्ही युएसए ला पण जायचा प्लॅन केला याच्याने.
<laughs> काल काल आव्या काल आव्याने काय विषय काढला, बोलतो युएसए ला पण बोलतो वॅगनर घेऊन जायची का
दोन हप्त्याची आम्ही सलग सुट्टी काढणार आहे त्यासाठी.
नाही. पण ही गोष्ट तेवढीच खरी आहे की जेव्हा ज्यापासून जेव्हापासून आमची वॅगनर आलेली आहे ना आपली, आम्हाला सगळ्यांना सवय झाली आता वॅगनर.
येस,
आम्ही लांबचे लांबचे प्लॅन असले ना, लोक ट्रेनने प्लॅन करतात बरेचसे आमच्याच ग्रुपमध्ये वगैरे, पण आम्ही आम्ही हिशोब काय पकडतो, जायचं तर गाडीने बघ चालेल, आणि सीएनजी चार तास उभे राहायला लागला तरी चालेल.
सीएनजी गेला तरी चालेल, तरी चालेल.
<laughs> आता मला पण आता भूक लागली रे, लाईट लाईट
लाईट लाईट आजच्या वेळ
थोडी थोडी लाईट लाईट भूक लागलेली आहे. हा बोर्ड आलेला आहे. आता आपण पोहोचलोय राजापूरला.
तर गाईज,
तर गाईज आता आम्ही नाश्ता करून घेतोय ग्रीन पार्कला, कारण लागले आता भूक सगळ्या.
ती ग्रीन पार्क
ग्रीन पार्क आणि सगळे इथे रेड रेड आहे. चला खाऊया आपण नाश्ता करू. गरम वडा आहे, गरमागरम. भातशीला भातशील
गरम.
अरे थांब ना. आता इथे आहेत एक दोन kilometre C N G, C N G भरूया जर अवेलेबल असेल तर, नाही तर आपल्याला संगमेश्वरला मागे सतरा किलोमीटर जायला लागेल. हा, बघूया आता कसं काय पॉसिबल होतं तसं.
पुढे तीस किलोमीटरला पण आहे.
पण जरा भाई तो जरा ओव्हर लांब होतोय ना.
तीस किलोमीटर आपल्यासाठी किती आहे?
ना ठीक आहे चल. अभि भाई थकलायस का आज?
खूप थकलाय, मला कंटाळा आला लिटरली.
मग ये ना स्टेअरिंगवर बस ना, एवढा आहे तर. हा
मी चालवेल रे, पण मला खरंच मूड नाही. आता गोव्याला जाताना मीच चालवले.
यार दम निघालाय आज मला. बरेच दिवस चालवायची सवयच नव्हती ना, तर बरेच दिवस कुठे लांब पण नाही गेलो. या आवीने आमचा प्लॅन नाही केला आणि आमची पोरं प्लॅन करतात पण सक्सेस एक पण नाही करत. तर आता आम्ही थकलो यार दोन दिवसात. ॲक्च्युली आमचा आज पण राहायचा प्लॅन होता आणि आपण सोमवारी निघालो होतो काय रे?
येस.
पण आता थोडं ना म्हणजे काय बोलतात विकनेस टाईप आलाय, एवढं फिरलोय, फिरण्यात मजा आली आहे. पण आता जो घरी आल्यावर जो बेड तोडणार आहे ना, आता काय कर आहे, उद्या तर उद्या ह्याची बोलतो सुट्टी घेणार आहे, त्याला बोलवलं आहे तरी कंपल्सरी. आणि मला तर म्हणजे रिक्वेस्ट केले की या म्हणून <laughs> की या तुमचे पाय लावा. तर आमची सॅटर्डेला झाली कंप्लेंट सुट्ट्यांवर ना, तर त्यामुळे जे नाही येणार त्यांची ॲबसेंटी वगैरे लागते लागते आणि नावं जाणार आहेत. मग जरा जाऊया ऑफिसला, जरा हजेरी मारूया, हे कामं आपली चालू करूया रेग्युलरची. आम्याचा मोबाईल काल पडलाय, कसं आहे कसं आहे तुझा मूड? खूप खराब.
मूड तर खूप खराब होता काल, आता ठीक आहे.
काल आम्ही आंघोळीला गेलेलो तेव्हा याने मोबाईलला त्या ह्याच्या कसल्या माहिती का, जो बाथ बाथरूमचा कपडे अडकवतो ना त्याच्या अडकवलेला.
ते कपडे अडकवतात त्याचे.
आणि आम्ही बीचच्या इथे आंघोळी कराय बीचच्या आंघोळ करून आम्ही ह्याचे शॉवर घ्यायला गेलेलो.
शॉवर घ्यायला गेलो.
त्याने हात बाहेरच्याने असा धाडधूड धाडधूड दरवाजा आपटला, बाई मोबाईल ठापकन डायरेक्ट ह्याच्यात.
नाही नाही म्हणता पाच फुटावरून पडलाय.
आम्हाला वाटलं गेला, आवाज एवढा बेकार आलेला ना त्याचा,
पाच नाही, पाच पण नाही, सहा फुटावरून पडला.
एवढा बेकार आलेला ना, मी बोललो गेला, बोलला पैसे सगळे पाणी.
आणि खाली टाईल्स होती, टाईल्स वर पडलाय तो पण स्क्रीनवर.
<laughs> टाय जसा मी उचलला, नशीब चांगला होता तर तरी पण जीव असा भांडे होता. आम्ही आंघोळ दरवाजा खोलून आम्ही त्याच्यावर चढ चढ चढलो. <laughs> बोलतो अरे खोलो ना मुझे जाना है. अरे बोले रुको अभी आए हम लोग. मोबाईल तर आहे आता बरा. आता माझी तब्येत बिघडणार अशी वाटते कारण माझा पाय खूप दुखायला लागला. आणि अजून आपल्याला किती किलोमीटर जायचं आहे हव्या, अंदाज किती आहे?
काय माहित,
टू फिफ्टी आहे काहीतरी समथिंग, अडीचशे असेल, अडीचशे अजून किलोमीटर जायचं आहे.
अडीचशे टाईप असेल काहीतरी.
पण आम्हाला सहाच्या अगोदर पोचायचं तसं पोचून नाही वाटणार, आठ आठ साडेआठ वाजतील कंटाळा. आता वाजले तसे पावणे एक. आम्ही साडेदहाला काहीतरी आपण नाश्ता केला आहे ना, आपण दोन अडीच वाजता कुछ तो खाने भेटेंगे, क्योंकि मग नंतर मग नॉनस्टॉप जायला लागेल. मग नंतर कर्जत वगैरेला चहा वगैरे घेतली तर. चला आलोय आपण आता कोकण रोड, येईल चिपळूण, त्याच्या अगोदर आपण सी एन जी भरून घेऊया.
सी एन जीला पोचलोय. अगोदर आठ गाड्या आहेत त्याच्या. चला ठीक आहे, भेटतोय तर नशीब आहे. नंतर पुढे याच्या पुढे तीस किलोमीटर. कुठे रे बोलला तो? खेडला ना?
तीस किलोमीटर वरती.
तीस तीस किलोमीटरला आहे बॉस.
जास्तीत काय नाही झालं तर मी जाईन भरायला. आठ गाड्या अशा काढेन मला किती.
मग ते तीस वीसचा भरून देतोस.
<laughs> हा फुल फुल झाली किती?
फुल फुल बस, ते पण खुश होऊन जातील ना.
पस्तीस रुपये. पस्तीस रुपये फुल. वा नाईस.
आलोय आम्ही चिपळूणच्या पुढे. बघ तोंड पुस्या. आणि आता आम्ही जेवायला थांबलो इथे. चिंतामणी घरगुती जेवण व निवासाची सोय. गाडी लावली आपण. आता इथं आता जेवायला जाऊया. आता हातपाय धुऊया कारण अवतार खूप खराब झालाय. तोंड धुऊया आधी. ए बाई, हा
तुला पण पाहिजे. हा क्राऊडेड तू मला वाटलं इथे चांगलं असणार एवढी गर्दी आहे म्हणजे.
करते चांगला असेल तर आता आपण इथे विचारून बघूया. चला हव्या पण एक चला आता इथे पापलेट असेल तर ठीक, नाही तर राहू दे, आपण खाऊया.
एकविरा हॉटेल नाही नाही इथं असणार शंभर टक्के.
कारण मला इथे जरा टेस्टी पण वाटतंय.
अरे त्यांना परवडत नव्हतं ऍक्च्युली. पार्किंगच आहे, गेला आतमध्ये आतमध्ये.
Parking parking bye bye, full parking आहे, पार्किंग आहे.
बास कडक लगा दे लगा दे ना बच्ची, लगा दे ना बच्ची, बच्ची के दिल में अच्छी है.
लगा दिया बाई. चला आधी खायला आहे का बघून घेऊया पप्पा.
चला गाईस.
ए पापलेटचा काय किस्सा बोलला रे तो?
अरे तो बोला परवडत म्हणजे त्याचं छोटं हॉटेल होतं.
आम्हाला आम्हाला आम्हाला
हा त्याला त्याला
हा भूक लागली, स्टील वेटिंग. आवऱ्याला आवऱ्याला भूक लागली बघा कशी.
गाईस आमची बॉटल बघा, हे बघा कधी इथं का पच्चीस ताटात पडली अलवान बाहेर.
अरे ती झाकण लावून ठेव, ग्लासात ओतून घ्यायची आणि झाकण लावून ठेव.
हे नाही बोलत आहे, चुकून गाई गाई मध्ये इथं पडली कोळंबीचा रस्सा हा खाली.
सगळे खाऊन बसा, एक्स्ट्रा रसा मागवायची गरजच नाही, नाही का
हे आहे
भाई. अवतार बघा आमचा काय. तर तुम्हाला हे सांगतो की आम्ही जे आता पाच मिनिटं अगोदर तुम्हाला अगोदर आम्ही त्या हॉटेलला थांबलेलो तिथे पापलेट थाली अवेलेबल नव्हती. तर ते एक बेटर झालं की आम्ही तिथं न थांबण्याचा डिसिजन घेतला आणि पाच मिनिटं पुढे आलो.
पुढे पण
कारण पुढे होतं एकविरा हॉटेल म्हणून आहे एक, चिपळूणच्या आणि खेडच्या ऑन the वेमध्ये. तिथली टेस्ट एवढी जबरदस्त आहे. फक्त त्यांच्याकडे कसं बाई. तर आता आम्ही जेवून निघालेलो आहे. आता गाडी काढणे.
एक या गोष्टीचा आनंद आहे आम्हाला की आम्ही त्या हॉटेलला न थांबता जरा पाच मिनटं पुढे आलो. तर त्यांच्याकडे एवढं टेस्ट टेस्टफुल सगळं फूड होतं ना, आम्ही असं वाटलं की बरं आलं आम्ही तिथे न थांबता पुढे आलो. फक्त त्यांच्याकडे माणसांची थोडी कमी आणि मला असं वाटतं नवीनच आहे का त्यांचं, तुला नवीनच वाटलं?
नाही नाही, नवीन नसणार.
कारण कारण मला नवीन का वाटलं माहिती आहे का, कारण त्यांच्याकडे मॅनेजमेंट तसं नव्हतं
नाही, नवीन नाही आहे, एवढं पण नवीन नसेल, कारण की क्राऊड बघता मला वाटतं जुनंच असेल.
मला. कारण त्यांचं म्हणजे जरी त्यांचं एवढं लक्ष नव्हतं की जरी कस्टमरने पैसे न देता निघाला तरी त्यांचं त्यांना म्हणजे त्यांचं लक्षात नसतं आलं एवढं, म्हणजे असं त्यामुळे मला जरा ते नवीन वाटलं. बाकी टेस्टमध्ये बोलाल तर पापलेट थाली पण एकच नंबर होती. आणि आवीने घेतलेली आमच्या सुरमई थाली, ती पण पैसा वसूल,
सगळे पैसा वसूलच होते ॲक्च्युली दोन्ही पण.
सगळं पैसा वसूल, सोलकढी वगैरे पासून सगळं त्याच्यात, भाकरीपासून राईसपासून. आणि जो जर आपल्या भातावर जर तो आपला रस्सा वगैरे संपला तर तो रस्सा पण बहुतेक कॉम्प्लिमेंटरीच होता. हा काय बहुतेक तरी.
हो बहुतेक.
तर एक नंबर असं जेवण झालंय. आम्ही साडेतीन वाजले आणि जेवणानंतर स- श्रीमान लेजंडचं फेवरेट असं आव्याच्या माहितीनुसार मला समजलंय, सूत्रांच्या माहितीनुसार त्याचं चॉकलेट पान फेवरेट आहे, तर तिथे पण ते अवेलेबल होतं. ते मग आम्ही घेण्याचा निर्णय घेतला आणि खायला आता घेतोय. ते पण कसं आता हां थांब जरा, मला ए सी ओपन करतोय, आपण खाऊया.
तर आता मी ओपन करतो एक साईड.
आणि आपण आता कसे वाजले साडेतीन, आपण येताना ओ हो ओ हो क्या बात आहे.
हे बघ, चॉकलेट रॅप आहे काहीच आहे बघा.
तर आता मी तोच त्याचाच लाभ घेतोय आता.
थांब दाखवतो मी एक मिनिट. पारदर्शक
अच्छा, हे आईस्क्रीम सारखं खायचं का?
चॉकलेट पान.
हा, चेहऱ्याची अवस्था बघायला आली.
माझा बघ काळा कोट दिसायला लागला
तर मेन काय आहे, मेन सीन असा आहे की आम्ही सकाळी सात वाजता निघालोय आणि साडेतीन वाजले तरी आम्ही रमत गमत आपलं चिपळूणच्या पुढे आलोय खेड आता.
ब्लॉगवर. वाव,
पण आता जरा लवकर घाई करायला लागेल, कारण आपल्याला पोचायचं पण आणि आवीला पण आपल्या घरी घरपर्यंत सोडायचं आहे. त्याची जबाबदारी मी घेतली आणि मी ती पार पाडणार आहे. तर आपण आता फटाफट जरा प्रवासाकडे लक्ष देऊ, ट्रॅव्हलकडे, आणि पटापट आपण पुढे निघूया आता.
बस कडक.
चला, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा तसेच. बघूया, आवीने पानाचा लाभ घेतलाय, बाकी
दांडी आतमध्ये नाही, दांडी आत राहिले
खाल्लास का? क्या गजब बेजती हो बे. चला बाई, स्पीड ब्रेकर बघा ना किती आहेत हायवेला, वीसची स्पीड दिली.
जास्त स्पीड बैलगाड्यासाठी.
अरे I I ग, हे बघा ते अजून एक स्पीड आला.
अरे दादू म्हणजे विच्चर वरती बरोबर आहे रे बघ, विच्चर जाऊच शकत नाही बघ.
हे बघ हे बघ, वीस वीसची स्पीड आहे.
हे बघ, हे बघ. वीस
वीसच्या स्पीडवर तुम्ही जायचं नाही. अरे बरोबर हव्या करू करू बघ कसा आहे तो सुसाट, जाऊ शकत नाही, कसं जाणार.
जाऊ शकत पण नाही, जाऊ शकत पण नाही. हो पण जाऊ शकत पण नाही दादू. काय बोलतो
आणि हे बघ ना इथे टायर बिअर बघ कसे लावले पद्धतशीर, म्हणजे इथे उद्घाटन झाल्याशिवाय नाही हे लावले का हव्या.
पुढे? नाही नाही, मला चुकून स्पीडने आला ना तर मारचल रे.
मग इथे रगडत जाईल. ऐक ग, झाले फायनली संपले.
झालं फायनल.
चल चल त्याला काहीतरी लाच. इथं ड्रायव्हर इथं गाडी चालवतो नाही, इथं झोपा काढतोय. जरा तरी निर्लज्ज निर्लज्ज सदा सुखी आहे बघा. आता झोपलाय पद्धतशीर. इथं माझे डोळे बघा आणि ह्याचे याचं याचं काय चालू आहे बघा. इथं भात बीत रगडून आलाय मस्त, एकावर एक प्लेट फ्री. कमीने चाले मला लटकवू नको हव्या. मला पण झोपायला लागले.
कसा नाही
कशाला झोपायला? झोपायला का? ए तू खाली बिली काय घेतोय?
कधी एवढी पण जाते पूर्ण टेकते काय?
मग
काल का नाही सांगितलं बेंचोत? हा तू झोपला होता ना.
काल माझे पाय अडकवले असते.
हा वाव सोफिस्टिकेटेड.
मला आता झोप यायला लागले.
दादू गाडी लाव, लेट गेलो तरी चालेल.
हा
एक तास एक तास आराम कर चल. काय नंतर झोप आली तर झोप, मग मी बसतो.
मला माझ्या जेवढे जाते तेवढी मी चालतो, नंतर मी झोपेन गाडी. झोपलाच ना एवढं जायला. बघा या हायवेच्या रूटचा एक डिसॅड डिसएडव्हान्टेज काय माहिती आहे का? हा कॉन्स्टंट रोड असतो समोर, त्यामुळे ना एकच स्पीड मेंटेन ठेवून, म्हणजे जी काय असेल ते शंभर अबावची, तो तीच ठेवून आपल्याला पुढे जातो आपण. त्यामुळे कसं होतं, सरळ सरळ आपल्याला मग नंतर थोडी लक्ष थोडं धुंद होतं. तेच जर सिटी वगैरे असेल तर काय वाटत नाही, मध्ये मध्ये कसे स्पीड ब्रेकर येतात, कधी ट्रॅफिक लागते का काय वाटत नाही. असे स्ट्रेट रोड असले ना, स्ट्रेट हायवे वगैरे, थोडंसं म्हणजे ना सुस्ती आल्यासारखं होतं. त्या हे बघ, या एक उदाहरण सुस्तीचं झाले, पडले पालखी. फक्त कॅमेरा ओपन केला डोळे बरे उघडतात त्यांचे. त्यामुळे थोडं झोप अस वाटत असेल तर थोडी गाडी लावून आपण बाजूला झोपू शकतो, तसं काही इश्यू नाही. आता तरी पण आपण गाडी चालवू शकतो. काय एवढी तरी काय झोप आली नाही या जेवढी या माणसाला आली तेवढी. तर आपण आपला प्रवास चालू ठेवूया, त्याला जरा आराम करू दे, कारण तो पण माझ्यासोबतच जेवढा मी जो झोपलोय तेवढाच तो झोपलोय फक्त. त्यामुळे त्याला आराम करू दे, आपण आपला रूट चालू ठेवूया. जस्ट आता कशेडी घाट चालू झालाय, एक अर्धा पाऊण तासाचा आहे तो घाट. तो घाट झाल्यानंतर आपण महाड, म्हणजे महाड थोडं एक पा जवळजवळ पंधरा वीस मिनिटावरच असेल. महाड महाड पोचलो की आपण काय अर्धे मुंबईमध्ये पोचल्यामध्ये जमा आहे. फटाफट पालीमार्गे आपल्याला या माणसाला सोडायचं आहे. मंदिर आहे कशेडीचं. चला ट्रॅफिक आहे, आम्ही या गाड्यांच्या मागे मस्त आलोय एक शॉर्टकट म्हणून.
पुढे दिसेल का तुला?
पुढे बघा कसले ट्रॅफिक लागले. इथून लवकर निघता आला तर निघता येईल बहुतेक तरी.
खाली पण लागली आहे दादू.
चल ना, वरच्यापेक्षा तरी कमी आहे ना. बरं चलो जाते हैं. जरा टाइम वाचवायला लागलो की हव्या अशी फालतूगिरी होते.
दाखव इकडे, दाखव दाखव. दिसतच नाही रे, दिसत आता. वरती गाड्या फुल जाम आहेत. आता इथे पण लागली रे दादू.
फुल ट्रॅफिक कसे तरी निघालोय थोड्यापैकी. वाटत नाही लवकर सुटेल ट्रॅफिक. ते ऍक्सिडेंट झालाय का रोड क्लोजर काय काय काम काढलं काय माहिती. बघा, Mangaon Mangaon to Indapur C N G pump आहे तो हायवे मेन कोकण, तो फुल ट्रॅफिक जाम आहे. तर आम्ही एक ऑप्शनल पाली इथून शॉर्टकट कुठून माहिती आहे, मानगावच्या इथून राईट आहे तो पाली दहा किलोमीटर एक्स्ट्रा घेऊन सोडतो आणि पंधरा मिनटं अगोदर त्यापेक्षा आपण लवकर पोचतोय. तर आपण तो रूट आता घेतला आहे आणि आता थोड्याच वेळात आपण पालीला पोचू. पालीच्या महाड गणपतीच्या त्या रूटने ते बेटर राहील आपल्याला. चला, सात पन्नास आणि आपण आलो आता पाली. तर इथून अजून तीन तास दाखवतात. फुल ट्रॅफिक आहे मानगावला पण आणि इकडे पण. शी यार, आपल्या नशिबी ट्रॅफिक आले आज. आपल्या महडचा पाली गणपती.
हा बघ, इथून गेट होता ना त्या साईडला कुठेतरी. हा बघ.
हव्या गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर इथून आपल्याला हे मागच्या पण लागलेलं ना हवे आपल्याला इकडून पाली येताना, नाही येताना
इथून आहे ते. हम्म. येताना लागला होता ना आपण, आत नव्हतं आलो, तिथून गेलो.
त्या रूटने वेगळ्या रूटने निघालो असं. हां, एवढी ट्रॅफिक ठीक आहे हव्या, ही पण सुटून जाईल लगेच.
कुठे ट्रॅफिक? ट्रॅफिक नाही, मुव्हिंग आहे.
म्हणजे ही पार्किंगची लाल दिसली ती आपल्याला, तरी आपल्याला लागेल रे बराच टाइम हव्या.
हा.
सुधागडला पोहोचलोय आपण. सुधागडचा मार्केट आहे हा, पाली सुधागड. भाई गूगल मैप का सहारा लेके हम लोग आ तो गए, पर ये रास्ता देखो कैसा है. और ये हा रोड आहे ना तो फटाफट आपल्याला पोचवेल, गावात नाही, कारण तिकडे खोपोली रोडला एवढी ट्रॅफिक आहे ना, अक्षरशः कंटाळा आला तिकडे ट्रॅफिकमध्ये.
गावात
गुगल मॅपने हा सुचवलंय, तर बघूया कुठपर्यंत नेतोय तो.
आपण आता पोहोचलोय कर्जतच्या चार फाट्यावर. तर लेफ्ट मारून आपल्याला नेरळ शेलू करून कल्याणला निघायचं आहे आपल्या माणसाला सोडून. त्याच्या अगोदर आपल्याला एकदा सी एन जी फिल करायला लागेल, कारण आपला C N G full blank झालेला आहे. सी एन जी बघूया.
ओम साई.
ओम साई. चला सी एन जी भरून घेऊया. सी एन जी आपला सी एन जी पंप हा भर के लेंगे तुरंत.
दोनच गाड्या आहेत अजून.
या आता तर हातातच बसली भाई, लेके चलो किधर भी.
चल गाडी अरे हा बघ हिवाळी बॅगेत किती सामान आहे.
अभी भाईचा घर आलेला आहे, घर आ गया है लास्ट डेस्टिनेशन.
निरोप निरोप नाही घर आलं.
उसके बाद मेरा घर आने वाला है. सर्व त्याची पॅकिंग वगैरे चालू आहे, पिशव्या वगैरे. ए शूज
थांब देतो थांब, मला बॅग तर लावून
शूज घे, हे आपलं सामान आहे सगळं बाकी. ए जॅकेट तो बघ जॅकेट कोणाचा, ब्लॅक शर्ट खोल पकड पाग.
सगळं टाकलं. चल
हा माझाच आहे, माझाच आहे.
हा
चला अजून काय राहिले, ह्याची पिशवी राहिली अवी बाईची. चला कसा वाटलं तुम्हाला ट्रिप?
एकदम मस्त आपला गोवा सक्सेसफुल झालाय. चला गाईस निघतो मी आता.
चला गाईस बाय, भेटू लवकरच, मजा आली.
चल नंबर चल सांभाळून जा.
चल बाय. येस करतो फोन.
मेसेज पोचल्यावर हा का झोपावर
चल येस ब्रो. नाही आता झोपायची कुठे, आता घरी जायला लागेल. ए चल घरी गेलो मेसेज टाकेल.
मेसेज कर.
चल बाय.
हा चल.
चला आता निघूया आपण आपल्या घरी जायला. आम्ही बोललो होता घरी जाऊन जेवून, घरी जेवून जा घरून. पण आता दिदू पण आपले जेवायला थांबले, तर आता आपण निघूया कारण दहा वाजले इथंच. आपल्याला पुढे एक तास लागेल पोचायला. आणि मला पण आता थोडा आळस नाही असं म्हणजे थकल्यासारखं नाही वाटत आहे. तेव्हा आपला तीस किलोमीटर राहिलं कल्याण, असं थकल्यासारखं नाही वाटत आहे. पण दोघांची ट्रिप अशी एकदम जबरदस्त झाली आहे ना. धुकं बघा असली थंडी लागते ना, वांदे झाले. तर दोघांची ट्रिप एवढी जबरदस्त झाली आहे आमची. नेक्स्ट नेक्स्ट ट्रिप पण लवकर होईल. पण आता सध्या त्याचे त्याचा साखरपुडा आहे या आपला कधी ह्याच्यात फेब्रुवारीमध्ये, एकोणीस फेब्रुवारीला. त्यांची मेमध्ये त्याच्या लग्नाचं प्लॅनिंग आहे. मग त्याला लवकर तरी पॉसिबल नाही होणार ट्रिप करणं. तर आता आपण निघूया घरी जायला. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. असंच राहता. मी आता शूट नाही करत, आता मी एकटा आता काय बोलणार, काय दाखवण्यासारखं नाही. आपला घर रेग्युलरचा आपला आहे रोड आहे आणि दर प्रत्येक ब्लॉगमध्ये आपला हा ब्लॉग दिसतोच. खिडकी वर घ्यायला थंडी लागते यार आज. तर आता निघूया आपण घरी जायला आणि लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत tata, bye bye, see you.